या सिनेमात कधी ग्लिसरीन वापरावंच लागलं नाही. नाहीतर मला तर म्हणजे माझे मा ग्लिसरीन क्वीन वगैरे म्हणायचे, पण या सिनेमात खरोखर असे प्रसंग होते की खूप ईजने काम होत होतं, छान सेटवरचं वातावरण.
नमस्कार, मी कस्तुरी Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर एखादी सत्य घटनेवरती चित्रपट करणं आणि तो चित्रपट सत्यात उतरणं हे खूप खरंच चॅलेंजिंग आहे. पण अ, ज्यांची आज आपण भूमिका बघत आलोय, आईची भूमिका असेल, तेही एका वडिलांच्या वेगवेगळ्या भूमिकेत आहे. पण खरं तर असं म्हणतो ना की आई वडिलांचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा असतो आणि mangala या चित्रपटातून अलकाताई आणि शशांक सर आपल्यासमोर येणार आहेत. खरं तर प्रत्येक मुलीसाठी आई वडिलांचा सपोर्ट हा खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे ते एखादं क्षेत्र असू दे किंवा एखादी घटना घडल्यावरती. आज आई वडील यांची भूमिका निभावताना कुठेतरी आपल्याला आपलं पाल्य आठवतं का?
हो, नक्कीच आठवतो ना. वयाच्या प्रत्येक टप्प्यामध्ये आपण आई-वडिलांना आठवतच असतो. गेलेले असतील तर मिस करत असतो. आई-वडील हा जगण्याचा आपला नक्कीच अविभाज्य भाग आहे. आणि अ, बाहेरून कितीही कौतुक झालं तरी आई-वडिलांच्या शाबासकीची थाप आपल्याला आयुष्यभर आठवतच असते.
अ, मलाही वाटतं की अ, खरंच आहे. आता आपण आम्ही मुळात आई वडील म्हणजे आई आहे मी, पण मला वाटतं बऱ्याच वेळी आपण बघतो की आई वडीलच बऱ्याच मुलींना तू मुलगी आहेस म्हणून विरोध करत असतात. तर आता हे विचार बदललेले आहेत, पण अजूनही कुठेतरी असं ऐकलं की इथे कुठेतरी अ, म्हणजे बोचत राहतं मनाला कुठेतरी की नाही, त्या मुलीला चांगले पंख फुटलेत, जाऊ दे, तिला विहार करायचा आहे अगदी मोकळ्या आकाशात. फक्त तिने तिची लक्ष्मण रेखा ओळखून आपलं पॅशन सांभाळणं फार महत्वाचं आहे. आणि या mangalaमध्ये तेच आम्हा आई वडिलांना दिसतं म्हणून आम्ही तिला सपोर्ट करतो की आपली मुलगी एवढं सगळं सहन करून करूनही आम्हाला न दाखवता तिचं दुःख काहीतरी एक अचीव करायला जाते आणि त्यासाठी आम्ही आई वडील म्हणून जे तिच्या मागे उभे राहतो त्याच्या त्यामुळे आम्हाला खूप आनंद झाला की आम्ही जे वैयक्तिक आहोत ते आम्हाला खरं ती भूमिका जगायला मिळाली.
आयुष्यात.
खरं तर मगाशी ट्रेलर बघताना म्हणजे अ, खरंच डोळ्यात पाणी आलं, अंगावर काटे आले की त्यांनी कसं ते अनुभवलं असेल आणि इतक्या लहान वयात बारा वर्ष हे काही खूप लहान वय आहे, पण ही आई वडिलांची भूमिका तुम्ही साकारताय. तुमचे प्रत्येक शब्द म्हणजे तिला जो सपोर्ट करण्याचा असू दे किंवा हॉस्पिटलमध्ये तिच्यावर ज्या इतक्या सर्जरी होतात, हे सीन करताना, हे वाक्य बोलताना तेव्हा डोळ्यात पाणी आलं की यार काय झालं असेल तिला?
या सिनेमात कधी ग्लिसरीन वापरावंच लागलं नाही. नाहीतर मला तर म्हणजे माझे मा ग्लिसरीन क्वीन वगैरे म्हणायचे, पण या सिनेमात खरोखर असे प्रसंग होते की खूप ईजने काम होत होतं, छान सेटवरचं वातावरण. म्हणजे आमची डिरेक्टर अपर्णा होशिंग आणि कॅमेरामन अरुण वर्मा यांचं मी अगदी जा नाव घेईन आवर्जून की खूप छान त्यांचं दोघांचं जे काय बॉन्डिंग होतं आणि आर्टिस्टमध्ये पण म्हणजे मजा यायची. आमच्या रिहर्सल्स, आम्ही एकसारखे डायलॉग्स बोलत राहणं, यात काय करू शकतो, हे कुठेही कोणाचा इगो नव्हता, काही नव्हता, त्यामुळे काम छान झालं.
तुम्ही काय
तेच आहे मॅडम म्हणतात त्याच पद्धतीने आहे की फॅमिलियर वातावरणामध्ये फिल्म करत होतो आम्ही अत्यंत आणि पेनफुल आहे अरे ते. म्हणजे तुमच्यामध्ये एम्पथी पाहिजे माहिती म्हणजे अं, शिवाली मेकअप करून सुद्धा ज्यावेळेला सेटवरती यायची ना त्यावेळेला ढवळून निघायचं. अरे म्हणजे मला तर कायम सतत या म- mangala मॅडमची आठवण यायची की अरे या बाई हिचा मेकअप बघून आपल्याला असं होत आहे, तर त्यांनी प्रत्यक्ष कसं आयुष्य जगले असतील त्या. आणि काही ना काहीतरी आपण उतराई झालं पाहिजे की चला या प्रोजेक्टचा एक आपण भाग आहोत बाबा. जे काही समाजाकडनं घडलं असेल, जे काही मूर्खपणा झालेला असेल, तर सगळीच लोक तशी नाहीत, काही बरीही आहेत आपल्यासारखी. हा एक सगळ्यांसाठी त्या पद्धतीने जे सफर झालेले आहेत त्यांच्यासाठी हा एक दिलासा आहे असं मला वाटतं.
आणि मला विशेष ना प्रोड्युसरचं कौतुक वाटतं की ही तशी कमर्शियल फिल्म नाहीये की डान्स गाणी असलं काही प्रकार नाहीये. एक छान स्टोरी आणि त्या विषयाला त्यांनी हात घालणं ही गोष्ट आहे मुळात.
गोष्ट आहे मुळात.
आणि या गोष्टीसाठी हे धाडस आहे निर्मात्यांचं की त्यांनी तो नाही विचार केला, एक चांगली फिल्म आम्हाला ऑडियन्स समोर आणायची, काय होईल ते होईल. हे धाडस असणं फार महत्वाचं आहे. यासाठी निर्मात्यांचंही अभिनंदन.
पूर्वक अभिनंदन आहे आणि त्यांचं शंभर टक्के.
नक्कीच. मगाशी अलकाताई तुम्ही म्हणालात की आई वडिलांचा सपोर्ट खूप महत्वाचा असतो. खरं तर आजकाल आई वडील म्हणजे जसं तुम्ही उद्धार केलात की कोणत्याही गोष्टीला अडवत असतात, टोकत असतात. खरं तर मुलांचं हे वय आहे, आता जग खूप पुढे गेलेलं आहे, थोडा आपण त्यांना सपोर्ट केला तर कोणत्याही गोष्टी ते पुढे जाऊ शकतात. अशा आई वडिलांना तुम्हा दोघांना काय सांगायचं? म्हणजे आजकाल आपण अनेक घटना ऐकतोय, बघतोय, पण तरी मुलगी असली तरी थोडं असतं ना धाक की सातपर्यंतच राहायचं, थोडं बाहेर नाही जायचं. पण हे बघितल्यानंतर गेला, गेला.
पण तू जे सांगतेस तो काळ गेला ग. आताचे आहेत ना पालक सुशिक्षित आहेत आणि त्यांना माहिती आहे की मुली अ- अगदीच शिकत आहेत.
शिकतायत मुली आता खूप अगदी म्हणजे ninety nine.
मग तू जर I T I T आणि ह्याच्यामध्ये जर काढलंस ना तर मुलींचं प्रमाण खूप आहे. इव्हन दहावी बारावीच्या लिस्ट काढून बघ, ज्या बोर्डात आलेल्या मुली आहेत ते सेव्हन्टी एटी पर्सेंट मुली आहेत त्याच्यामध्ये. त्यामुळे ह्याच्यामध्ये आई वडिलांचा नक्कीच सहभाग आहे असं मला वाटतं.
आणि मला वाटतं मुलांनी कधीतरी आई वडील का विरोध करतात हेही थोडं जाणून घ्यायला पाहिजे की आई वडील आहेत म्हणूनच विरोध करतात असं नाही.
म्हणजे मुळात आई वडील हे तुमच्या वयाचे कधीतरी होते याच्यावरही विश्वास ठेवा.
येस.
नक्कीच नक्कीच. आणि जाता जाता तुमच्या प्रेक्षकांना काय सांगाल की ज्यांनी आतापर्यंत अलकाताई तुम्हाला आईच्या भूमिकेत आणि तुम्हाला वडिलांच्या पण बघितले, पण हे खूप इमोशनल आई वडील आहेत, हे खूप स्ट्रॉंग आई वडील आहेत, तर काय सांगाल जाता?
नाही, अशा वेळेत की मुलीवर ही वेळ आली आणि त्यातनं तिला कसं उभं करायचं, तिला जाणवू नाही द्यायचं, यासाठी ज्या आई वडिलांचे प्रयत्न आहेत ना, त्यात आम्हाला मजा आली त्यामुळे ते करताना की वाटत होतं आम्ही जगतोय या भूमिका, खरंच सांग.
सतरा जानेवारीला फिल्म रिलीज होतीये, त्यावेळेला ही फिल्म नक्की बघा असं प्रत्येक आई बाबांना आणि त्यांच्या मुलांना सांगेल.